पूर्ण पाच वर्ष टोल नगरपालिकेचा भ्रष्ट कामकाज सहन करत असलेले नवापूरचे शांतप्रिय नागरिक भगिनी व पत्रकार मित्र आपल्या सर्वांचा वनवास संपवून विकासाची नवीन पहाट घेऊन तालुक्याचे आमदार म्हणून निवडून येणारे भरतबाऊ साहेब आपला आशीर्वाद घेण्यासाठी आज आपल्या दरबारात हजर झाल्या आहेत मागच्या पाच वर्षात आपण नवापूरची विकास कामे उघड्या डोळ्यांनी पाहिली आहेत माझ्या मत शहराच्या कमी आणि स्वच्छ जास्त विकास काही पुढाऱ्यांनी करून घेतला आहे नवापूर केलेली कामे पूर्ण पाक पक्ष देखील टिकणार नाही अशी कामे या तथाकथित के पुढाऱ्यांनी केली आहेत तुम्ही फोन लावला जर कॉल उचलला मध्ये यांनी उचलला तर तुम्ही भाग्यवान असे हे पुढारी मात्र आदरणीय भरत भाऊ यांचे नेमके या उलट आहे जर तुम्ही जर तुम्हाला शब्द दिला तर काही झाले तरी शब्द पाडणार म्हणजे पाडणार जनसेवेसाठी कधीही वेळ काळ पैसा विचार भाऊ साहेबांनी केलेला नाही त्यांच्या जनता दरबार सर्वांसाठी खुला असतो कोणत्याही केव्हाही त्यांना तुम्ही भेटू शकता आणखी एक पुढारी या निवडणुकीत उभा आहे शहरातील दोन चार स्वयंघोषित पुढारी त्यांचे पंढर स्वच्छ त्यांच्या घरात लोक देखील त्यांचे ऐकणार नाही असे ते पुढारी काही हा नेता म्हणजे धूम केतू बारा वर्षाचा बारा वर्षात एकदाच दिसणार आपण सर्व सुज्ञ आहात आपले चांगले कशात आहे हे आपल्याला कळते मित्रांनो मागील काळात काही अधिकाऱ्यांनी नवापूरच्या जनतेच्या जनतेला श्वास घेणे कठीण केले होते व्यापाऱ्यांना त्रास दिला मला देखील त्रास दिला परंतु आपल्या आशीर्वादाने मी त्या अधिकाऱ्याला त्याची जागा दाखवली व नवापूरमधून त्याला पळून लावले मित्र मागच्या काळात माझ्याबरोबर एक घटना घडली होती मी महाविकास आघाडीच्या काळात श्रीदा आमदार होते सत्ता महाविकास आघाडीची होती नंदुरबारचे काही लोक माझ्याकडे आले काम होते ते नंदुरबार येथे बौद्ध विहाराचे काम चालले आहे उत्तर महाराष्ट्रात नसेल असे एवढे मोठे स्वरूपाचे बौद्ध विहार तिथे बांधले जात आहे व तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारा उभारायचा उबर, होता त्यासाठी संस्कृत डिपार्टमेंटची ओ सी लागणार होती तर तिथले काही लोक माझ्याकडे आले की आमदार साहेबांकडून तुम्ही आम्हाला शिफारस पत्र मागून द्या परंतु आमदार साहेबांनी ते पत्र मला दिले नाही ते लोक नाराज होऊन गेलेत ही खंत मला आयुष्यभर राहील व शेवट जाता जाता एक सांगतो मागील काळात माझ्या कार्यकर्त्या कडून कोणत्याही कार्यकर्त्याकडून व माझ्याकडून नवपूर नागरिक असतील व्यापारी असतील कोणाचे मन दुखावले गेले असते असेल तर मी समजवी आहे